नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Shivneri Agrofarm मध्ये. तर आज आपण काय बघणार आहोत, पहिली गोष्ट गाभण शेळ्याची माहिती घेणार आहोत. तिला काही आजार झाले तर आपण काय काय करू शकतो आणि गाभण राहती शेळी त्याचा जो पिरियड आहे त्या पिरियडमध्ये आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे हे आज आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूया <clears throat> पहिल्या प्रश्नापासून. तर शेळी जी गाभण राहिली हे कसं कळतं आपल्याला?
शेळी गाभण असल्यानंतर तिची काही लक्षणं असतात. त्यामध्ये शेळी ज्यावेळेस गाभण राहते त्या टायमाला तिच्या अंगावर तेज येतं, असं चमक येते चांगली. शेळी अशी तेल लावल्यागत चमक येते शेळीला. त्याचबरोबर शेळी कशी शांत होते, जास्त म्हणजे एकदम शांत होते. त्याचबरोबर तिला पोटाचा भाग असतो तो थोडासा वाढल्यासारखा दिसतो. त्याचबरोबर तिची सडांच्या मध्ये पण वाढ होते. सड म्हणजे असे वाढल्यासारखे दिसतात. त्याचबरोबर पाठीमागे योनीचा मार्ग असतो तो पण असा जरा फुगीर झाल्यागत दिसतो. अशी लक्षणे शेळीची गाभण असल्यानंतर आपल्याला दिसतात शेळीच्या गाभणपणात.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की शेळी गाभण होते तेव्हा म्हणजे आपल्याला कसं कळू शकतं की शेळी ही गाभण आहे. तर दुसरा प्रश्न माझा असा आहे, शेळी जेव्हा गाभण राहते तेव्हा कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे?
ज्यावेळेस शेळी गाभण असते त्यावेळेस आपण तिच्या चाऱ्याचं, खुराकाचं व्यवस्थापन करायला लागतं. आणि ते का करणे गरजेचं? कारण शेळीला जर सगळं तिच्या चाऱ्यावर अवलंबून असतं. तिचं जे वाढणारं गर्भ असतो तो ते शेळीच्या चाऱ्यावर अवलंबून असतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, तिचं चारा व्यवस्थापन, खुराक व्यवस्थापन हे आपण चांगल्या प्रकारे करायचं. ज्यावेळेस शेळीला आपण सुका चारा, ओला चारा, खुराक हे सगळं तिला ज्यावेळेस आपण गाभण काळात व्यवस्थित घालू त्यावेळेस तिच्यामध्ये म्हणजे तिच्या पिल्लांची वाढ तिच्या सगळ्या चारा व्यवस्थापनावर असते. ज्यावेळेस आपण तिला चांगला खुराक घालू, चारा घालू तर तिच्या पिल्लांना वाढण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे आपण तिला सुका चारा, ओला चारा हा सगळा व्यवस्थितपणे घालायला लागतो.
हा, तर कोणकोणत्या प्रकारचा म्हणजे सुका चारा किती घ्यायचा आणि ओला चारा किती घ्यायचा यांचं कसं नियोजन करायचं आपल्याला?
म्हणजे सकाळी आपण ज्यावेळेस तिला भरडा घालतो त्यामध्ये तिला मिनरल मिक्सचर घालायचं भरड्यामध्ये, जेणेकरून तिला ते व्यवस्थित तिच्या भरड्यामधून तिला पोटात जाईल मिनरल मिक्सचर. तिला सकाळी आपण खुराकामध्ये गहू भरडा, मका भरडा, सोयाबीन भरडा, त्यावेळेस हरभऱ्याची चुनी आणि गोळी पेंड किंवा शेंगदाणा पेंड असा आपण त्या चाऱ्या तिच्या खुराकामध्ये त्याचा समावेश करायचा, जेणेकरून गोळी पेंड आणि शेंगदाणा पेंड ती तंदुरुस्त राहील त्यासाठी आपण तिच्या खुराकामध्ये मिनरल मिक्सचरचा वापर करायचा आहे. आणि सुक्का चारा म्हणजे 1-1.5 किलो सुक्का चारा घालायचा आणि ओला ओला चारा 3-3.5 किलो तिला गेला पाहिजे दिवसातला. जास्त गेला तरी थोडाफार चालतो, पण अति जास्त नाही घालायचा, जेणेकरून तिला जुलाब लागते. असा जास्त हिरवा चारा पण नाही घालायचा, शक्यतो ओल्या सुक्या चाऱ्यावर भर द्यायचा जास्त करून.
म्हणजे थोडक्यात चाऱ्याचं कसं व्यवस्थापन करायचंय तर सुक्का जो चारा आहे तोच जास्त घालायचा शेळ्यांना आणि जेवढं तुम्ही सुक्का चारा घालसाल ना तेवढं चांगलं असतं शेळ्यांसाठी, जेणेकरून त्यांना जुलाब पण होत नाही आणि त्या शेळ्या ज्या आहेत त्या पाणी व्यवस्थित पितात, कारण पाण्याचा इंटेक हा खूप महत्वाचा आहे.
हम्म.
पाणी शरीरात कमी पडलं तर डिहायड्रेशन होऊ शकतं शेळ्यांना, म्हणजेच पाण्याची कमतरता त्याला म्हणतात, ते होऊ शकतं.
हो.
त्यामुळं आपल्याला सुका चारा जास्त घालायचा आहे आणि जेवढं पाणी पितील शेळ्या तेवढं चांगलं त्यांना.
आणि शेळ्यांना आहे ना शक्यतो पाणी ही स्वच्छच द्यायला पाहिजे. पावसाचं पाणी असेल ते नाही द्यायला पाहिजे, खराब पाणी असेल ते नाही द्यायला पाहिजे. शेळ्यांना स्वच्छ पाणी दिल्यानंतर त्यांना पावसाळ्यात आजार होत नाही, स्वच्छ पाण्याने आजार होत नाही जास्त, जेणेकरून गाभण शेळीला बुळकांडी लागू शकते, पोटफुगी होऊ शकते. त्याचबरोबर जुलाब जर लागले, बुळकांडी लागले त्यांना तर ते चांगलं नसतं गाभण शेळीला. त्यासाठी आपण शेळ्यांना स्वच्छ पाणी जर पाजले तर शेळ्या आजारी पडत नाही. त्यासाठी आपण त्यांना स्वच्छ पाणी पाजणं खूप गरजेचं असतं. जेणेकरून आपण स्वच्छ पाणी पाजलं तर शेळ्यांना शक्यतो आजार पण येत नाही.
ठीक आहे. तुम्हाला आता कळलंच असेल की शेळ्यांना पाणी पण महत्वाचं आहे, चारा पण महत्वाचा आहे. अजून खुराक काय काय देऊ शकतो आपण?
आपण खुराकात तिला भरड्याचे प्रकार असतात. भरड्यामध्ये गहू भरडा, मका भरडा, सोयाबीन भरडा, चुनी असते ती आणि शेंगदाणा पेंड, गोळी पेंड हे भरड्यामध्ये तिला सकाळ संध्याकाळ घालायचं. आणि भरडा कसा घालायचा, ज्यावेळेस शेळी आला आपण लावतो, म्हणजे ज्यावेळेस आपण तिला लावून घेतो, भरतो शेळी त्या टायमाला तिचा खुराक लगेच लगेच खुराक नाही घालायचा. खुराक ज्यावेळेस 1-1.5 महिना होईल त्यानंतर खुराक घालायचा. 1-1.5 महिन्यानंतर आपण तिला खुराक घालू शकतो. कसं असतं, शेळी जर लावली आणि तिला आपण खुराक जास्त घातला तर ती परतण्याची हे असते, म्हणजे उलटू शकते, परत माझावर येऊ शकते. त्यासाठी आपण तिला भरडा जे खुराक जो असतो तो लगेच घालायचा नाही. 1-1.5 महिना तरी तो खुराक आपण तिला घालायचा नाही. ज्यावेळेस पूर्ण आपल्याला शेळी दुसऱ्या वेळेस लावल्यानंतर 18 ते 21 दिवसांनी माझावर येते, ती जर आली नाही तर आपण समजायचं शेळी आता आपली लागलेली आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं, आपण महिन्या 1-1.5 महिना होऊन द्यायचा आणि त्यानंतर आपण तिला चांगल्या प्रकारे खुराक चालू करायचा.
हां.
होतं. म्हणजे जेव्हा गाभण राहते 1-1.5 महिने तोपर्यंत खुराक तुला बंद करायचा आहे, जास्त घालायचं नाही खुराक. आणि आता तिसरा प्रश्न असा आहे की शेळ्यांना औषधं काय काय द्यायची, म्हणजे जो गाभण राहण्याचा पिरियड आहे 7 महिने आहे बरोबर?
नाही.
9 महिने?
नाही नाही. शेळी गाभण 5 महिने म्हणजे 2 वर्षातून 3 वेळा शेळी वेते, 3 वेळा 2 वर्षातून.
हा.
5 महिन्याचा तिचा गाभण काळ म्हणजे 150 ते 155 दिवसाचा गाभण काळ असतो शेळीचा. आणि जेणेकरून शेळीला आपण गाभण काळामध्ये कॅल्शियम देणं गरजेचं असतं. ज्यावेळेस आपण तिला कॅल्शियम देतो त्यावेळेस तिच्या पोटात जे गर्भ वाढत असतो त्याला पण कॅल्शियमची गरज असते, शेळीला पण कॅल्शियमची गरज असते. म्हणून आपण शेळीला कॅल्शियम देणं खूप गरजेचं असतं. त्याबरोबर मल्टीव्हिटॅमिन पण देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण खुराकात तिला मिनरल मिक्सचर पण देत असतो. ह्या गोष्टी खूप गरजेच्या असतात. त्याचबरोबर शेळीला गाभण काळात म्हणजे औषध म्हणजे जंतनाशक. ते जंतनाशक कोणतं? ते वेगळं जंतनाशक असतं जे आपण शेळ्यांना देतो. पण ज्या रेग्युलर शेळ्या असतात त्यांना ते चालतं, ते ह्या शेळीला चालत नाही. गाभण शेळीला हे जंतनाशक चालत नाही, ते वेगळं जंतनाशक असतं. ते डॉक्टर लोक त्यांना देतात. आपण ते मेडिकलमधून घेऊन यायचं आणि ते शेळ्यांना द्यायचं. गाभण काळात म्हणजे शेळीचं वेगळं म्हणजे हे असतं जंतनाशक, ते तिला द्यायचं.
हा.
त्याचबरोबर त्या औषध आपण त्यांच्या लशी झालेल्या नसतील तर डॉक्टरांना बोलून त्या लशी पण त्या गाभण काळात ज्या असतात ते त्यांना द्यायच्या असतात.
हा. मागच्या व्हिडिओत आम्ही सांगितलेलं आहे की गाभण शेळ्यांचं जंतनाशक हे वेगळं असतं. पण शक्यतो काय करायचं, जेव्हा आपण शेळीला लावणार आहे त्याच्या आधीच आपण जंतनाशक दिलेले चांगले आहे कधी पण, त्या म्हणजे जेणेकरून काय होतं आपल्याला डबल डबल द्यायला नाही लागणार आणि आधीच दिलं असेल तर आपल्याला दुसरे औषध नाही आणायला लागणार. आणि जर नसेल दिलं तरी दुसरं औषध भेटतं गाभण शेळ्यांना राहण्यासाठी. जेव्हा गाभण शेळ्यांना देतात ते औषध ते दुसरं आहे, तर त्याचीही लिंक आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देऊ, म्हणजे नाव टाकून देऊ, तुम्ही आणू शकता ते. आणि मागच्या व्हिडिओवर आम्ही सांगितलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आम्ही जो उपचारांचा व्हिडिओ बनवला होता, म्हणजे पावसाळ्यात काय काय काळजी घ्यायची आणि लसीकरणाचा जो व्हिडिओ आहे तो आय बटनवर येईल, तो तुम्ही पाहू शकता.
पावसाळ्यात पण
आणि
पावसाळ्यात पण गाभण शेळ्यांची पावसाळ्यात जास्त काळजी घ्यायला लागते. काय म्हणजे गाभण शेळी ज्यावेळेस पावसाळ्यात भिजून द्यायची नाही शेळीला, भिजल्यानंतर तिला ताप येऊ शकतो, सर्दी होऊ शकते. आणि ज्यावेळेस गाभण शेळीला ताप येतो त्यावेळेस आपण जर डॉक्टरांकडून उपचार करून घेतले किंवा इंजेक्शन काय दिलं असं तर शेळी गाभडण्याची शक्यता असते. म्हणून आपण शेळीला शक्यतो आजार पण येणार नाही याची काळजी घ्यायची असते. ज्यावेळेस शेळीला आजार पण आलं तर मग तिला ते गाभडण्याची शक्यता, म्हणून आपण तिला ताप, सर्दी, खोकला होऊ न द्यायची याची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. पण त्याचबरोबर शेळी जर पाऊस असेल तर शेळ्यांच्या खुरांमध्ये जखमा होतात, त्या होऊन नाही द्यायच्या. त्याचबरोबर शेळी आपण अशी कोब्यावर याच्यावर बांधतो तर ती बांधल्यानंतर ती अशी घसरली नाही पाहिजे, जेणेकरून तिच्या त्या पोटातल्या गर्भाला धक्का पोहोचेल, जेणेकरून ती गाभाडू शकते. जर पडली बिडली तर गाभाडू शकते.
हं.
म्हणून पावसाळ्यात आपण तिला घसरड्या जागेवर बांधायची नाही, चांगल्या जागेवर बांधायची. त्याचबरोबर आपण कळपात ज्यावेळेस गाभण शेळी ठेवतो तर ती ठेवायची नाही गाभण शेळी, तिला वेगळा कप्पा करायचा, वेगळ्या कप्प्यात तिला चांगली बांधायची, जेणेकरून बाकीच्या शेळ्या तिला मारणार नाही, त्या शेळ्यांची शिंग तिला पोटाला लागणार नाही.
हं.
अशी ही 2 महिने, 2-3 महिने आपण त्या शेळ्याला काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर शेळ्यांचं म्हणजे कसं असतं, 1-2 महिने गाभण असल्यानंतर 1-2 महिन्यात 30-35% ते गर्भाची वाढ झालेली असते. त्यावेळेस जर शेळीला आपण जर आजारी पडली, तापाचे औषध दिलं, इंजेक्शन दिलं, तर ते गर्भ बाहेर पडतो त्या इंजेक्शनामुळे, याच्यामुळे. त्याच्यामुळे शेळी शक्यतो आजारी पडून नाही द्यायची.
हो.
तिची एवढी काळजी घ्यायची का ती आजारी पडली नाही पाहिजे.
हां, हां. म्हणजे शेळीची खूप काळजी घेणं हे गरजेचं आहे आणि जास्त करून हे पावसाळ्यात शेळीची काळजी घेणं हा खूप मोठा टास्क आहे.
हो, पावसाळ्यात जास्त आजार पण येतो.
तर तुम्हाला कळलंच असेल. आता आपण कोणते कोणते औषधं द्यायचे ते पाहूया. तर कोणती कोणती औषधं आपण देऊ शकतो शेळ्यांना?
मग शेळ्याला तेच कॅल्शियम द्यायचं असतंय. कॅल्शियम ज्यावेळेस गाभण असते ना त्यावेळेस कॅल्शियम तर द्यायचंच असतं शेळ्यांना, तो गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण मिनरल मिक्सचर देतो, ते पण त्यांना गरजेचं आहे. लशी पण गरजेचं आहे. गाभण काळामध्ये शेळ्यांना डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना औषध उपचार आपण केले पाहिजेत.
हं. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की शेळ्यांची 4 महिने जे आपण काळजी घेणारच आहोत, पण शेळ्यांची चौथा चौथा महिना झाल्यावर 5व्या महिन्यात काय काय काळजी घ्यायची?
शेळ्यांच्या चौथ्या म्हणजे आपण ज्यावेळेस शेळ्यांना दीड महिन्यानंतर आपण खुराक ते चालू करतो, जेणेकरून त्याच्या पिल्लांची पण वाढ होते आणि शेळी पण चांगली राहते.
बरोबर.
त्यासाठी आपण तिला खुराकातून तर औषधं देतच असतोय. पण त्याचबरोबर आपण शेळीला ती चौथ्या महिन्यापासून तर जास्त काळजी घ्यावी लागते, जेणेकरून चौथ्या ते पाचव्या महिन्यात 70 ते 80% पूर्ण गर्भ तयार झालेला असतो शेळीच्या पोटातला, म्हणजे शेळीचं पिल्लू पूर्ण तयार होत असतं चौथ्या ते पाचव्या महिन्यामध्ये. त्यावेळेस आपण शेळीला काय करायचं असं, शेळीला पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी असतं. ते काय करायचं आपण शेळीची कास पूर्ण दुधाने हे झालेली असते, चिकाने भरलेली असते. त्या टायमाला आपण काय करायचं, सकाळी आणि संध्याकाळी पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी असतं ते शेळ्यांना.
पोटॅशियम परमँगनेटचं पाणी असतं, ते पाणी आपण शेळ्यांना करून ठेवायचं आणि ते पाण्याने काय करायचं, आपल्याला शेळीची कास स्वच्छ धुवायची सकाळी आणि संध्याकाळी.
हं. हं.
त्याचबरोबर शेळीचा योनी मार्ग असतो मग पाठीमागचा, तो पण चांगला स्वच्छ त्या पाण्याने धुवून काढायचा. हे शेळीच्या ज्यावेळेस आधीचे म्हणजे 15 दिवस आधी हे आपण करायचं, ज्यावेळेस जेणेकरून शेळी वेल्यानंतर शेळीला त्या सडातून सडामधून किंवा योनी मार्ग असतो ते जंतू संसर्ग होऊ नये म्हणून या पाण्याने आपण त्यांची सड धुवून काढायची. आणि सड स्वच्छ धुवायची का, का ज्यावेळेस आपण शेळी वेते त्या टायमाला आपण त्या पिल्लांना पाजतो, मग त्यातून त्या पिल्लांना जंतू संसर्ग होऊन त्यांना जुलाब लागण्याची शक्यता असते, म्हणून आपण ते पाण्याने सड स्वच्छ धुवून धुवायचे सकाळ संध्याकाळ दोन टाईम, आणि मग ते आपण करडांना पाजू शकतो.
हं.
त्याचबरोबर वेल्यानंतर ते पाठीमागचा भाग घाण होतो योनी मार्गाचा, तो पण स्वच्छ धुतला गेला पाहिजे, जेणेकरून माशा बसणार नाही, जंतू होणार नाही. म्हणून आपण ज्यावेळेस आपण करडांना दूध म्हणजे चीक पाजत असतो पहिल्या वेळेचा,
बरोबर.
तो चीक शेळ्यांना पाजताना जर आपण पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने सड नाही धुतले तर त्यातून जंतू संसर्ग होत असतो पिल्लांना. त्यासाठी आपण ते होऊ न देण्यासाठी पोटॅशियम परमॅंगनेटच्या पावडरने कास चांगली स्वच्छ धुतली पाहिजे. आणि त्याचबरोबर योनी मार्ग असतो तो पण चांगला स्वच्छ धुवायचा, जेणेकरून माशा होणार नाही, जंतू संसर्ग होणार नाही. माशा बसतात ना पाठीमागच्या भागाला घाणीमुळे, त्याच्यामुळे मग माशा बसणार नाही. याच्यासाठी आपण त्या पाण्याने ते पाणी तयारच करून ठेवायचं. ज्यावेळेस शेळी येण्याच्या आधी ते पाणी आपण बॉटलमध्ये भरून त्याला होल पाडून चांगले ठेवायचे बॉटलला एका, आणि ते पाण्याने ती कासन ते योनी मार्ग चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून जंतू संसर्ग होणार नाही.
हं. तर म्हणजे एखाद्या नवजात बालकाची आपण जशी काळजी घेतो तशीच आपल्याला त्या पिल्लाचीही काळजी घ्यायची आहे. म्हणजे जेवढं आपण स्वच्छता राखतो जेव्हा एखादं बाळ जन्माला येतं, तशीच आपल्याला त्या आईची आणि त्या करडाची काळजी घेतली पाहिजे.
काळजी घ्यायला पाहिजे.
तर हे काही विषय होते, ह्या काही गोष्टी होत्या की ज्या शेळी गाभण राहते तेव्हा, म्हणजे गाभण राहण्याचा जो पिरियड आहे 5 महिन्याचा, तर त्यामध्ये आपण काय काय काळजी घेतली पाहिजे हे आज तुम्हाला म्हणजे समजलंच असेल. आणि जर तुमच्या काही म्हणजे क्वेरीज असतील, काही तुम्हाला शंका असतील किंवा काही सजेशन्स असतील आम्हाला, तर ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आम्ही त्यावर नक्की प्रतिक्रिया देऊ. काही प्रश्न असतील तुमचे तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि म्हणजे थोडक्यात शेळीची जी काळजी आपल्याला खूपच घेतली पाहिजे पावसाळ्यात जास्त, उन्हाळ्यातही तेवढी घ्यायलाच लागते. तर म्हणजे तुम्हाला आता कळलंच असेल की ह्या ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला आणि लाईक करा आणि तुमचे काय प्रश्न असतील तेही कमेंटमध्ये मांडा, आम्ही नक्कीच उत्तर देऊ आणि त्यावर प्रतिक्रिया देऊ. आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेळी पालकांसोबत तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की काय काय आपल्याला काळजी घेतली पाहिजे शेळ्यांची, जेणेकरून जो धोका आहे, शेळी गाभण राहते तर त्यापासून त्यांना संरक्षण भेटेल व शेळ्यांचे जे पिल्ले आहेत, करडं आहेत ते तुम्हाला चांगले भेटतील.
हो करा.
आणि आत्तापुरतं मी आत्ता थांबते, तर धन्यवाद.